या वेळेसच्या पत्रकार परिषदेत आमदार रोहित पवार यांनी काही नवीन नावांचा गौप्यस्फोट केला. ही सगळी नावं आणि हे सगळे बिंदू एकमेकांशी जोडले तर अजित पवारांचा अपघात नव्हे तर घातपात असल्याची शंका बळावते. थेट मुद्द्यावर आणि रोहित पवारांनी शंका घेतलेल्या त्या नावांवर येऊयात. आत्ता रोहित पवारांनी अजित पवारांचा अपघात की घातपात याचा दुसऱ्या पार्टचं प्रेझेंटेशन आज पत्रकार परिषदेत केलं. त्यात काही नावांभोवती त्यांचा कसा आणि का संशय आहे यावर त्यांनी जोर दिला. त्यात एक नाव घेतलं ते म्हणजे डी जी सी एमधील कॅप्टन श्वेता सिंग यांचं. सत्तेत असलेल्या मोठ्या पक्षाशी निगडीत असलेल्या मोठ्या कुटुंबामध्ये त्यांचं लग्न झालं आणि आज डी जी सी एमध्ये बसून त्या एक मोठं रॅकेट चालवत आहेत. त्यांचे वरपर्यंत संबंध आहेत असा आरोप करत निष्पक्ष इन्व्हेस्टिगेशन करायचं असेल तर या श्वेता सिंगला डी जी सी एमध्ये ठेवू नका अशी मागणी रोहित पवारांनी केली आहे. आता या श्वेता सिंग नेमक्या कोण आहेत तर श्वेता सिंग या डी जी सी एमध्ये चीफ फ्लाईट ऑपरेशन इन्स्पेक्टर या सर्वोच्च पदावर बसणाऱ्या पहिल्या महिला पायलट आहेत. सर्व एअरलाइन्सना सर्टिफिकेट देणं, पायलट्सची तपासणी करणं आणि विमानांच्या सुरक्षेचं ऑडिट करणं हे सगळं त्यांच्या अधिकारात येतं. विमानाचा अपघात झाला की तांत्रिक तपासणीत त्यांचं मत अंतिम मानलं जाऊ शकतं आणि इथेच रोहित पवारांनी संशय व्यक्त केला. हे नाव डी जी सी ए पुरतं मर्यादित नाही आहे, तर त्यांच्याबाबत माहिती अशी समोर आली आहे की त्यांचं लग्न भाजपचे दिवंगत दिग्गज नेते प्रमोद महाजन यांचे सुपुत्र राहुल महाजन यांच्याशी झालं होतं. दोन हजार आठमध्ये त्यांचा घटस्फोट झाला. राहुल महाजन हे सुद्धा पायलट होते. रोहित पवारांचा दावा आहे की एवढ्या मोठ्या राजकीय घराण्याची नातं असल्यामुळे त्यांचा संपर्क फार वरपर्यंत असू शकतोय. श्वेता सिंह या स्वतः एक्झामिनर असल्यामुळे तपासाची दिशा ठरवण्यात त्यांची भूमिका महत्त्वाची ठरू शकते. रोहित पवारांच्या मते जर तपासावर राजकीय प्रभाव पडला तर सत्य कधीच समोर येणार नाही, म्हणूनच निष्पक्ष तपास करायचा असेल तर या श्वेता सिंग यांना डी जी सी एमध्ये ठेवू नका अशी मागणी आता रोहित पवारांनी केली आहे. पुढे रोहित पवारांनी आणखी एक नाव घेतलंय ते व्ही एस आर कंपनीचे मालक व्ही के सिंग यांचा मुलगा म्हणजेच रोहित सिंग याचं आणि केंद्रात मंत्री असलेल्या एका नेत्याचं. रोहित पवार यांनी या अपघाताचा तपास संशयाच्या फेऱ्यात असल्याचं सांगताना काही गंभीर दावे केले आहेत. इतक्या मोठ्या अपघातानंतरही व्ही एस आर व्हेंचर्स कंपनीवर कोणतीही ठोस कारवाई का करण्यात आली नाही? कंपनीचा मालक रोहित सिंग भारताबाहेर पळाला, त्याला पळून जाण्यास कोणी मदत केली, त्याचे कोणत्या मंत्र्यासोबत संबंध आहेत असे प्रश्न त्यांनी विचारले आहेत. रोहित सिंगकडे भारी भारी गाड्या आहेत, पाच स्पोर्ट्स कार आहेत, एका एका गाडीची किंमत सात कोटी आहे, त्याच्या एकूण पस्तीस कोटींच्या गाड्या आहेत. मुंबईत त्याचं जे डेलचं गेस्ट हाऊस आहे तिथे दोन तीन गाड्या लावलेल्या आहेत, बाकी कुठे आहेत काही माहिती नाही असंही रोहित पवार म्हणालेत. जयपूरच्या मॅरिएट हॉटेलमध्ये रोहित सिंगचं लग्न झालेलं, त्या लग्नात अनेक मान्यवर उपस्थित होते. विशेषतः आंध्र प्रदेशातील तेलुगू देसम पक्षाचे प्रमुख नेते आणि केंद्रातील सत्ताधारी पक्षातील अनेक दिग्गज नेते या लग्नाला उपस्थित होते. सत्तेतील बरीच माणसं या कंपनीच्या मालकाशी जवळचे संबंध ठेवून आहेत, मग चौकशी तटस्थ कशी होईल, म्हणूनच ही कंपनी वाचवली जातीये का असा सवाल रोहित पवारांनी उपस्थित केला आहे.
शिवाय आंध्र प्रदेशातील एक मोठा ग्रुप व्ही एस आरमध्ये गुंतवणूक करतो, मोठमोठे कंत्राट देणारा हा ग्रुप आहे अशी माहिती देखील रोहित पवारांनी दिली आहे. त्यांनी थेट नाव न घेता विमान केंद्रीय उड्डाण मंत्री राममोहन नायडू यांच्यावर आरोप केले आहे. टी डी पीचे नेते व्ही एस आर कंपनीशी संबंधित आहेत आणि त्यांचाच केंद्रीय मंत्री देखील आहे, त्यामुळे ते मंत्री पदावर असल्यामुळे चौकशी योग्य होणार नाही, त्या केंद्रीय मंत्र्यांना पदावरून हटवायला पाहिजे असं म्हणत रोहित पवारांनी राम नायडूंना मंत्रिपदावरून हटवण्याची मागणी केली आहे. हे तेच मंत्री होते ज्यांनी अजित पवारांच्या विमान अपघाताची ए I B चौकशी लावली होती. प्रफुल्ल पटेल केंद्रीय हवाई उड्डाण मंत्री असताना या ए आय बीची स्थापना करण्यात आली होती. ए I B ही स्वतंत्र चौकशी संस्था असून ती केंद्रीय हवाई उड्डाण मंत्रालयाच्या अंतर्गत येत नाही, पण या चौकशी यंत्रणेला जगातील कोणत्याही चौकशी यंत्रणेची मदत मागून या अपघाताची चौकशी करता येते अशी तरतूद आहे. विशेष म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी या अपघाताच्या चौकशीच्या मागणीसंदर्भात नागरी उड्डाण मंत्र्यांना पत्र लिहिलेलं, त्यानंतर ए आय बीची चौकशी लावण्यात आलेली. यानंतर रोहित पवारांनी आणखी एक नाव घेतलंय ते कॅप्टन सुमित कपूरचं. pilot Sumit कपूरबद्दल याआधी आपण बरीच माहिती वाचली, ऐकली. यात ॲडिशनल म्हणजे रोहित पवार यांनी आरोप केलाय की सुमित कपूर दोन वेळा अल्कोहोल पॉझिटिव्ह आढळला, दोन वेळा झालेल्या निलंबनाच्या कारवाईमुळे नोकरी मिळत नव्हती, तेव्हा व्ही एस आरमध्ये कमी पगारात नोकरी सुरू केली. याच पायलटने विमान मुद्दाम खाली आदळलं आणि स्फोट घडवला असा आरोप रोहित पवारांनी केलाय. मुंबईवरून बारामतीला जाण्यासाठी फार इंधनाची गरज नव्हती, तरीही अजितदादांच्या विमानाच्या पंखातील इंधनाच्या टाक्या पूर्णपणे भरण्यात आल्या होत्या. हे विमान बारामतीवरून हैदराबादला जाणार होतं, तिथे विमानात पुन्हा इंधन भरता आलं असतं, मात्र हे विमान सुरतवरून मुंबईला येत असतानाच त्याच्या इंधन टाक्या पूर्णपणे भरल्या होत्या. या विमानात अपघाताच्या वेळी तीन हजार ते साडेतीन हजार लिटर इंधन होतं. एवढंच नव्हे तर विमानाच्या टॉयलेटजवळ इंधनाचे अतिरिक्त कॅनही ठेवले होते. या सगळ्यात पायलटचा वापर करून अजित पवार यांच्या विमानाचा अपघात घडवण्यात आलाय. विमानात जास्त इंधन असेल तर मोठा स्फोट होईल. बारामतीच्या धावपट्टीवर उतरण्यासाठी दृश्यमानता कमी असूनही pilot Sumit Kapoor यांनी माघारी न फिरता एक गिरकी घेऊन विमान खाली उतरवण्याचा प्रयत्न केला. किंबहुना त्यांनी विमान मुद्दाम खाली आदळलं आणि स्फोट घडवून आणला. यासाठी त्याला कोणी ब्लॅकमेल केलं का? ब्लॅकमेल करणारे कोण आहेत? असे प्रश्न रोहित पवारांनी उपस्थित केले आहेत. यावेळी रोहित पवार यांनी व्ही एस आर या कंपनी सेवा देणाऱ्या कंपनीवरही गंभीर आरोप केले आहेत. मागे त्यांनी व्ही एस आर कंपनीच्या विमानातून प्रवास केल्याचा दाखला दिला होता. त्यावेळची माहिती सोशल मीडियावरती एकाने पोस्ट केली. त्याबाबत बोलताना रोहित पवारांनी सांगितलं की I T सेलच्या पेड ट्रोलरने माझा आधार कार्ड आणि रोहित शर्माची माहिती विना परवानगी पोस्ट करण्याचं काम केलं. माझं आधार कार्ड या I T सेलच्या ट्रोलरकडे कसं आलं?
व्ही एस आर कंपनीकडून ते त्या ट्रोलरकडे देण्यात आलं का? शिवाय रोहित पवारांनी समित ठक्करने अजित पवारांच्या अपघातापूर्वी दोन दिवस आधी महाराष्ट्रात काहीतरी मोठं घडणार आहे असं ट्विट केलेलं आणि नंतर डिलीट केलं, त्याची चौकशी व्हावी अशी मागणी देखील रोहित पवारांनी केली आहे. याशिवाय रोहित पवारांनी प्रफुल्ल पटेलांचं नाव न घेता काही संदर्भात पटेलांच्या विमान मेंटेनन्स करणाऱ्या कंपनीची जबाबदारी असल्याचा उल्लेख केला. शिवाय अजित पवारांच्या अपघातापूर्वीच्या घटनांमध्ये प्रफुल्ल पटेलांचा अजित पवारांशी झालेला तो फोन आणि त्यांच्या भूमिकेवरही संशय घेतलाय. शिवाय विलनीकरणाबाबत एन डी ए सोबत आम्ही जाणार किंवा अजितदादा सत्तेतून बाहेर पडणार होते, कदाचित हे नको होतं असा गट यामागे असू शकतो अशी गंभीर शंकाच रोहित पवारांनी व्यक्त केली आहे. याशिवाय ब्लॅक बॉक्सबद्दलचा अहवाल, black box आणि सी व्ही आरमधील तफावत या संपूर्ण प्रकरणात डी जी सी ए आणि व्ही एस आर कंपनीच्या संबंध, विमानाचे बेकायदेशीर रजिस्ट्रेशन, विमानाची किंमत आणि इन्शुरन्सचा संशयास्पद आकडा या सगळ्या संशयित गोष्टींवर बोट ठेवलाय. शेवटी तपास करणाऱ्या अधिकाऱ्यांना इशारा देत रोहित पवार म्हणालेत की जर उद्या सरकारी कागदपत्रांमध्ये आणि त्यांच्याकडे असलेल्या व्हिडिओ पुराव्यांमध्ये तफावत आढळली तर ते योग्य ठरणार नाही. त्यामुळे आता पुढं काय घडतंय, तपास कसा होतोय, सत्य काय समोर येत आहे हे लवकरच कळेल. बाकी तुमच्या याबाबत काय प्रतिक्रिया आहेत त्या कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी लगावबत्तीला फॉलो करायला विसरू नका.